आज आझाद मैदान पोलीस स्टेशनने मनोज जरांगे आणि त्याच्या सहकाऱ्यांना एक दिवसासाठी उपोषण आंदोलन करण्यासाठी परवानगी दिलेली आहे, अटी शर्तीच्या अधीन राहून. पण कालच मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये याचिकेवर सुनावणी घेताना असं सांगितलेलं आहे की सध्या गणेशोत्सवाचे दिवस आहेत, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जातो, राज्यभरातनं देशातनं भक्त येतात, त्यामुळं आधीच पोलीस यंत्रणेवर ताण असतो, त्यामुळं असं आंदोलन आझाद मैदानावर केलं, एवढ्या मोठ्या प्रमाणावर मॉब आला, गाड्या आल्या, तर मुंबईची कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते. त्याच्यामुळं उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही नवी मुंबईमधल्या खारघर येथे जागा सुचवू शकता, असे डायरेक्शन काल कोर्टाने दिले होते. परंतु या मनोज जरांगेचा हटकोरपणा, ही सगळे तिकडून आंतरवालीतनं निघालेला एवढा मोठा जथ्था, एवढी मोठी झुंड, याच्या दबावाला, याच्या प्रेशरला कुठंतरी राज्य सरकार आणि प्रशासन बळी पडलेलं दिसतंय आणि त्याच्याचमुळं ही आजची जी काही परवानगी दिलेली आहे, तर मुळात या याचिकेमध्ये प्रतिवादी म्हणून 1 नंबर ते 4 नंबर हे राज्य सरकार आहे, हे गृह खातं आहे, त्याच्यानंतर 5, 6, 7 नंबर मनोज जरांगे आणि त्यांचे सहकारी आहेत. तर हे जे काय डायरेक्शन दिलेले आहेत, हे डायरेक्शन याचं तंतोतंत पालन करणं हे राज्य सरकारचं, पोलीस प्रशासनाची पण जबाबदारी आहे. आणि तरी एवढं सगळं असताना पण, एवढी बाहेरची जागा कोर्टाने सुचवलेली असताना पण आझाद मैदानावरच तुम्ही परवानगी देताय आणि त्याच्यावर मनोज जरांगे म्हणतात की मला जे पाहिजे ते मिळाल्याशिवाय मी निघणारच नाही. परवानगीमध्ये 5000 लोक सांगितलेली आहेत, 9 ते 6 फक्त आंदोलन करायचे, त्याच्यानंतर मग ही लोक जाणार कुठं? एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक घेतलेत, याची आकडेवारी आपल्याकडे आहे का? यांच्या तिथं राहायची, त्यांचे बाकीचे जे काय विधी असतात त्याची व्यवस्था आहे का? आणि याच्यामुळं मुंबईमध्ये कुठली अघटित घटना घडली तर याची सर्वस्वी जबाबदारी ही परवानगी देणाऱ्या पोलीस प्रशासनाची असेल. कोर्टाने स्पष्टपणे डायरेक्शन दिले होते, तुम्ही वेगळी बाहेरची जागा सुचवा, पण कुठंतरी या जरांगेंच्या ह्या झुंडीला नक्कीच राज्य सरकार, पोलीस प्रशासन घाबरलेलं, भेदरलेलं दिसतंय. तरी पण आमची विनंती आहे की हे सगळं व्यवस्थित हाताळायची जबाबदारी पोलीस प्रशासन, राज्य सरकारची आहे आणि मुंबईची कायदा सुव्यवस्था टिकावी.